जनगण मन अधिनायक जय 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 हे.
भारत माता, भारत माता की. यानंतर राज्यगीत घेण्यात येईल. आपण पुन्हा आपापल्या जागेवर उभेच राहावं.
भीतीनं आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
माननीय विक्रांतजी पाटील, राजेशजी पांडे, प्रदेशाचे उपाध्यक्ष गजाननरावजी घुगे, सन्माननीय आमदार संभाजीराव पाटील, सन्माननीय आमदार तुषारजी राठोड, सन्माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे, आमदार राजेशजी पवार, आमदार श्रीजयाताई चव्हाण या सर्वांचं आपण या ठिकाणी सामुदायिक असं विभागीय कार्यशाळेच्या ठिकाणी या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. विभागाचे संघटन मंत्री समोर मांडतील.
शेखर बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, सदस्यता नोंदणीच्या संदर्भात नागपूरला जी बैठक झाली, ती बैठक झाल्यानंतर स्वागत झालं का अमर भाऊ?
रवींद्रजी चव्हाण साहेबांचं, कार्यकारी अध्यक्ष यांचं स्वागत सुलाजराव शिंदे, किशोरजी देशमुख, देवीदासजी काळे आणि राजेशजी देशमुख या जिल्हाध्यक्षांनी माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं स्वागत करावं.
हो, यानंतर माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचं स्वागत झालेलं आहे. यानंतर माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचं स्वागत माननीय अमरनाथजी राजूरकर, देवीदासजी राठोड आणि संतोषरावजी हंबर्डे साहेबांना विनंती आहे की देवीदास भाऊ राठोड, प्रदेशाचे सचिव आणि महानगराचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोषरावजी हंबर्डे साहेब यांनी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचं, सन्माननीय आमदार उपस्थित आहेत तेव्हा.